रेतीच्या ओव्हरलोड वाहतुकीमुळे मार्कंडादेव मंदिर जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर, तहसीलदार किंवा उपविभागीय अधिकारी यांनी लक्ष देण्याची मागणी. मार्कंडादेव विदर्भाची काशी म्हणून सुप्रसिद्ध असलेल्या मार्कंडादेव येथील मंदिर परिसर लगतच्या रस्त्याहून मोहुर्ली या ठिकाणाहून रेती भरलेले ट्रक मार्गक्रमण करत आहेत आणि या ओव्हरलोड वाहतुकीमुळे मार्कंडादेव मंदिर जमीनदोस्त होण्याची वेळ येत आहे. सविस्तर वृत्त असे की मोहुर्ली या गावातील रेती घाटाहून रेतीची वाहतुकीला सुरुवात झाली आहे. साधारणपणे एक महिन्याचा कालखंड होता. रामाळा, घारगाव, मोहुर्ली या गावातून ही वाहतूक केली जात होती, पण गावकऱ्यांनी गावातून वाहतूक बंद केल्याने मार्कंडादेव या गावातील रस्त्याने आपला मार्गक्रमण करण्यास सुरुवात केली आहे. सदर रेती भरलेले मोठ्या टणाचे ट्रक मार्कंडादेव येथील मंदिर परिसरालगतच्या रस्त्याने जात आहेत आणि त्या मोठ्या गतीनं कंपन तयार होत असून मार्कंडादेव मंदिर जमीनदोस्त होण्याच्या मार्गावर आलं आहे. सदर वाहतूक लगेच बंद न केल्यास मार्कंडादेव मंदिर पडलं जाईल यात तीळ मात्र शंका नाही. सोबतच मार्कंडादेव येथील ग्रामवासीय जीव मुठीत घेऊन रस्त्यावरून प्रवास करत आहेत. या ट्रकच्या वाहतुकीमुळे जीवितहानी होण्याची शक्यता नाकारली जाऊ शकत नाही. या संबंधाने स्थानीय नागरिकांनी चामोर्शीचे तहसीलदार प्रशांत घरुडे, उपविभागीय अधिकारी अमित रंजन यांना विनंती करून सांगितलं आहे की ही वाहतूक बंद करावी, पण अजूनपर्यंत मार्कंडादेव येथून जाणारी रेतीची ओव्हरलोड वाहतूक बंद झाली नसल्याचं चित्र दिसत आहे. प्रशासन मार्कंडादेव येथील मंदिर जमीनदोस्त होण्याच्या किंवा जीवितहानीची वाट पाहत आहे की काय, असाच प्रश्न निर्माण होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने एवढ्या मोठ्या टणाने भरलेला ट्रक ओव्हरलोड वाहतूक करण्यासाठी रस्ता निर्माण केला होता का, हा प्रश्नसुद्धा अनुत्तीर्ण आहे. ही ओव्हरलोड रेतीची वाहतूक बंद झाली नाही तर इसवी सन आठव्या शतकातील मंदिर जमीनदोस्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि याला संपूर्ण जबाबदार हा तालुका व जिल्हा प्रशासन असेल, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे.